नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गालगत हातकणंगले तालुक्यातील नागाव हद्दीत असणाऱ्या श्री दत्त ऑटो गॅरेजमध्ये शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीत गॅरेजचे आणि साहित्याचे लाखोचे नुकसान झाले. ही आग शुक्रवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास लागली. घटनास्थळी अग्निशामक जवानांनी वेळेवर येऊन आग आटोक्यात आणली. याबाबत अधिक माहिती अशी की महेश घाटगे यांचे पार्टनरशिपमध्ये नागाव हद्दीत श्री दत्त ऑटो गॅरेज हे गेली तीन वर्षांपासून सुभाष बिडकर यांच्या जागेत भाड्याने सुरू आहे. या ठिकाणी ट्रकसह अन्य अवजड वाहनांची दुरुस्ती केली जाते. त्यासाठी या गॅरेजमध्ये वाहनांना लागणारे स्पेअर्स पार्ट्स आणि ऑइल विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. गॅरेज मालक महेश घाटगे, त्यांचे अन्य दोघे पार्टनर आणि कामगार हे गॅरेज बंद करून सायंकाळी सातच्या दरम्यान घरी निघून गेले असताच काहीच वेळात गॅरेजमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण करून आगीचे धुराचे लोट गॅरेज बाहेर निघून लागल्याने ही घटना लोकांच्या निदर्शनास आल्यावर त्यांनी गॅरेज मालक आणि जागा मालक यांना याबाबतची कल्पना दिली आणि आग विझवण्यासाठी कोल्हापूर महानगरपालिका आणि पेठ वडगाव अग्निशमन दलास पाचारण केले. गॅरेजमध्ये ऑइलचे can, wire, केबली, कागद, पुट्टे, मोटरसायकल यासारखे साहित्य असताना आगीने रौद्ररूप धारण केले होते. गॅरेजमध्ये असणाऱ्या एका मोटरसायकलचा स्फोट झाल्याने आग गॅरेजमध्ये इतरत्र पसरली होती. दोन्ही अग्निशमन दलाच्या जवानांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून नागरिकांच्या मदतीने आग आटोक्यात आणली. गॅरेज हे पूर्णपणे पत्र्याच्या शेडचे असून पंधरा दिवसापासून गॅरेजच्या वरील पत्र्यास विजेचा करंट बसत असल्याचे जाणवत होते, पण याकडे कोणीच लक्ष दिले नाही. वेळेवर विजेच्या वायरिंग तपासून दुरुस्ती केली असती तर हा अनर्थ टळला असता.